त्या सिंहिणीला काय कष्ट सोसावे लागले, जरा अंतकरणातून ऐका. गायी कापल्या जातायत, गायी कापल्या जातायत, मंदिरं पाडली जातायत, भर रस्त्यावर आमच्या आई बहिणीच्या अंगावर हात टाकल्या जातोय, भर चौकात आमच्या आई बहिणीची इज्जत लुटली जाते, भर रस्त्यावर भर रस्त्यावर आमच्या लेकी बाळीच्या अंगावर टाकल्या जाणार हात, तिच्या अंगावरचा काढून फेकलेलं वस्त्र, तिच्यावर केलेला अन्याय, तिच्यावर केलेला बलात्कार सहन झालं नाही, बघवल्या गेलं नाही, एका महिलेला बघवल्या गेलं नाही. आणि ही महिला आई जगदंबेच्या दरबारात गेली, तिनं पदर पसरला आणि देवीला मागणं घातलं, हे जगदंबे, हे तुळजा भवानी, एक मुलगा मला हवाय, एक शक्ती मला हवी आहे, देवी तुझं बळ मला हवंय, तुझा अंश मला हवाय, हा नंगा नाच बंद करण्यासाठी. नवरात्रातल्या सातव्या माळ्याला पुराण घराला, नवरात्रातल्या सातव्या माळ्याला पुराण घराला, पुराण घराला जिजाबाई आल्या दर्शनाला, देवी समोर पदर पसरिला, देवी समोर पदर पसरिला, एक बाळा हवा दे मला, एक बाळा हवा दे मला, तुझी शक्ती हवी दे मला, तुझी शक्ती हवी दे मला, भवानी पावन वसाला, पावन वसाला, पावन वसाला, पावन वसाला. आई जगदंबे तुझी शक्ती मला हवी आहे. उजवा कौल, उजवा कौल मनात धरला होता आणि मंडळी आंबेनं कौल दिला. उजवा कौल मनी धरलेला, आंबेनं कौल बघा दिला, आनंद झाला मातेला, भवानी पावली नवसाला, पावली नवसाला,
पावली नवसाला
आई जगदंबा तुळजा भवानी कुळदैवत होता माझ्या राजांचं, आणि नियमाप्रमाणे जगदंबेला गोंधळ घातला जिजाऊ मासाहेबांनी. आई जगदंबेला गोंधळ घातला, मंडळी गोंधळी आले, गोंधळ्यांना आपलं सामान आणलं आणि या गोंधळांनी गोंधळाला सुरुवात केली. आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी, हा
गोधडी गोधडी आम्ही आंब्याचे गोधडी,
आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी हा
आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी.
घालावा गोंधळ वासुदेव हरिनाम संबळ.
आम्ही गोंधळ हरिनाम संबळ.
काम क्रोध बकरा मारा तुझा रखमाईच्या वरा.
काम क्रोध बकरा मारा तुझा रखमाईच्या वरा.
जिथं विठूच राऊळ तिथं तुकयाचा गोंधळ.
आम्ही गोंधळी गोंधळी ना आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही गोंधळी गोंधळी ना आंबे मातेचे गोंधळी. आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी.
दहा पाच घाला जेवू तुमच्या जत्रेला येऊ हा.
पाच घाला जेवू तुमच्या गोंधळाला येऊ.
दहा पाच घाला जेवू तुमच्या जत्रेला येऊ हा.
दहा पाच घाला जेवू तुमच्या गोंधळाला येऊ.
जिथं विठूच राऊळ तिथं तुकयाचा गोंधळ.
गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी. आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी.
गोंधळी गोंधळी आंब्याचे गोंधळी.
आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी.
उधो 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 उधो. आई जगदंबेला गोंधळ घातला, एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या. क्या बात है. गोंधळ घातला आंब्याला, तुळजा भवानीला, तुळजा भवानीला, तुळजा भवानीला. आई जगदंबेला गोंधळ घातला म्हणजे
पोटामध्ये छत्रपतींचा गर्भ वाढायला लागला.
पोटामध्ये छत्रपतींचा गर्भ वाढायला लागला. छत्रपतींचा गर्भ वाढायला लागला आणि शत्रूनं वेढा घातला. माहुली किल्ल्याला वेढा दिला. बाया बाया बसल्या. ज्यांनी वेढा घातला ते होते कोण? शहाजी राजांचे सासरे, जिजाऊ साहेबांचे वडील. काय भाग्य होतं हिंदू धर्माच. एक बाप आपल्या मुलीचं कुंकू पुसायला निघाला होता मंडळी. शहाजी राजे महालात आले आणि शहाजी राजांनी विचारलं, काही डोहाळे? पोटात बाळ आहे, काही इच्छा? धर्मशास्त्र ऐसे पुसावे डोहाळे, आम्ही मागाल ते तुम्ही द्याल का नाही?
तुमचा जिरेटोप हवाय, जिरेटोप दिला. कमरेची तलवार हवी आहे,
तलवार दिली. तलवार हातात घेतली. गर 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 फिरवायला सुरुवात केली. जणू काही पोटातलं बाळच बोलायला लागलं होतं मंडळी. गरगरा फिरवी पट्ट्याला, गरगरा फिरवी पट्ट्याला, फिरवी पट्ट्याला, फिरवी पट्ट्याला, चरा चरा घाललेला तारा, चरा चरा वळलं मुठीला, चरा चरा वळलं मुठीला, येत आहो आम्ही जन्माला, दुष्टांचा नाश करण्याला
डोहाळे लागले मातेला.
सांगते शहाजी राजाला, शहाजी राजाला,
हाजीर हाजीर शहाजी राजाला हाजीर हाजीर शहाजी राजाला हाजीर हाजीर.
अन्नधान्य संपलं, खजिना संपला,
बाहेर निघायचं कसं? भुयारातून निघण्याची तयारी झाली.
सात महिन्याची गरोदर बाई घोड्यावर बसली, लगाम खेचला. सात महिन्याची गरोदर बाई घोड्यावर बसली, लगाम खेचला. आणि आमची आजची दोन महिन्याची गरोदर बाई डॉक्टरच्या दवाखान्यात हेलपाट्या घालते.
काय करावं डॉक्टर, कालपासून काही खाल्लेलं पचतच नाही बघा.
हे आमचे डोहाळे, हे आमच्या सामान्य स्त्रियांचे डोहाळे. सह्याद्रीच्या सिंहिणीला, सिंहाला जिनं जन्म दिला, लगाम घोड्याला टाच मारली आणि घोडा सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्यानं दौडायला लागला. दगडा धोंड्यातून दौडायला. पोटातल्या बाळाला सांगितलं, बाळा तुला त्रास व्हावा म्हणून मी दौड करत नाहीये,
पण ही घोडदौड का करत आहे तुला माहितीये?
याच घोड्यावर बसून स्वराज्य निर्माण करायचं आहे. तुला शिकवते, गर्भात शिकवी बाळाला, शिकवी बाळाला.
शिकवी बाळाला हाजीर हाजीर, शिकवी बाळाला हाजीर हाजीर.
घोडा दौडायला लागला, मारून टाच घोड्याला. जुन्नर या गावाजवळ येऊन घोडा पोहोचला.
घोड्यावरून पाय उतार होत असताना तोल गेला आणि शहाजी राजांनी धरलं. अहो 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 पडाल, अशी जर तुमची रपेट असेल
तर आम्ही पुढे कसं जायचं? मागून शत्रू जवळ आलाय, कधी घाला घालेल सांगता येणार नाही, आणि तुमची अशी रपेट.
हे बघा, हे बघा, माझं ऐका, तुम्ही पुढे जा, मी येईल हळूहळू. काय
या अवस्थेमध्ये तुम्हाला मध्यरात्री इथं सोडून जाणं हे मर्दाचं लक्षण नव्हे राणी साहेबा.
नाही, माझ्या पोटात बाळ आहे, खूप वेळ झाला घोड्यावरची दौड चालू आहे, माझी तब्येत बिघडायला लागली हो, माझी तब्येत ढासळायला लागली. मला नाही वाटत मी आता घोडा चालवू शकेल, मला नाही वाटत मी आता पुढे येऊ शकेल. माझा ऐका, मी इथे थांबते, तुम्ही पुढे जा. नाही, शत्रू मागून येत असताना तुम्हाला अर्ध्यात सोडणं आणि जाणं हे शोभत नाही. हे बघा, माझं ऐका. जिजाऊ मासाहेब म्हणतात, माझं ऐका,
मागून येणारा जो शत्रू आहे ना ते तुमचे सासरे आहे,
म्हणून तुम्हाला धोका आहे. नीट ऐका,
मागून येणारे जे शत्रू आहे ना ते तुमचे सासरे आहेत, म्हणून तुम्हाला धोका आहे. पण माझे मात्र वडील आहे
आणि कुठल्याही मुलीला तिच्या बापापासून कधीच धोका नसतो. तुम्ही जा, माझी काळजी करू नका. ते जरी आले ना
तरी मला काही करणार नाहीत, ही विश्वास देते, तुम्ही जा. विश्वासराव देशमुखांच्या वाड्यावर जिजाऊ मासाहेबांना ठेवण्यात आलं
आणि शहाजी राजे पुढे निघून गेले.
लखोजीरावांना कळालं जिजाबाई वाड्यावर आहेत. लखोजीराव वाड्यावर गेले, वाड्यावर पाय ठेवला. शत्रू आला की सावध असावं म्हणतात. वाड्यावर पाय ठेवला आणि पाय ठेवताच आतून आवाज आला, आतून आवाज आला, कोण आहे? श्रीनिवास सरदार, पाबंदी रखो आबा साहब, पुढे पाऊल टाकाल तर खंडोळी केल्या जाईल. आवाज कुणाचा होता? जिजाऊ मासाहेबांचा. स्वतःच्या वडिलाच्या.